एक तर उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आत्ता सुरुवात आहे. मला असं वाटतं आता किती दहा साडेदहा पावणे अकरा झाले असतील. संध्याकाळी पाच वाजेपर्यंत आहे. आपण पाच वाजेपर्यंत बघू किती मतदान होतं आहे ते. पण मला असं वाटतं जास्तीत जास्त मुंबईकर बाहेर पडून मतदान करतील अशी मला आशा आहे.
शांततेत मतदान होणं गरजेचं आहे, पण अनेक राजकीय पक्ष मतदान केंद्रावर जाऊन गोंधळ घालतानाही दिसून येत आहेत.
नाही, मला कल्पना नाही त्याची.
मुंबईकरांना काय
तरुण
तरुण पिढी मोठ्या प्रमाणात मतदान करते आहे यावेळेस.
काही नाही, तेच घिसापिटा वाक्य आपलं, मतदानाचा अधिकार बजवा, कळलं का? आणि ज्यांना मला असं वाटतं तरुण मोठ्या प्रमाणावरती येतील, ज्यांना पहिल्यांदा मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, असे तरुण तरुणी अनेक जण मला असं वाटतं मतदानाला उतरतील. आणि बाकी ज्यांच्या काहींच्या आशा संपल्या असतील त्यांच्याकडनं तुम्ही मतदानाची अपेक्षाच करू नका.
साहेब, महिला वोटर मोठ्या संख्येत यावेळेस, महिला वोटर यावेळेला एक टर्निंग पॉईंट असेल, महिला वोटर सायलेंट वोटर म्हणून
मला माहीत नाही रे, मी काय भविष्यवेत्ता नाही आहे रे, मी काय ज्योतिषी म्हणून बसलोय का?
पण ज्या प्रकारे महिलांची संख्या आहे, इतर राज्यांमध्ये पाहिलेलं आहे की महिला गेम चेंजर होतात.
मग येतील आता मतदानाला उतरतील. ठीक आहे.
ही निवडणूक मुंबईसाठी, महाराष्ट्रासाठी किती महत्वाची असं तुम्हाला वाटतं? कारण की वेगळी निवडणूक आहे, दोन पक्षाची चार पक्ष झाल्यानंतर.
किती महत्वाची आहे. चला.
सर, मनसे सैनिकांची मतं किती किती बदल घडवतील?
साहेब हिंदी साहेब.